अक्षर गट तीन मधील ही सर्व अक्षरे वापरून आपण असे विविध शब्द तयार केले. आता हे सर्व तयार झालेले काही शब्द वापरून मी असे वाचनपाठ तयार केलेले आहेत. वाचनपाठ अक्षर गट तीन मधील सर्व अक्षरे वापरून भरपूर तयार होत आहेत. त्यामुळं वाचनपाठाचे आपण तीन भाग करणार आहोत. आज वाचनपाठाचा पहिला भाग बघणार आहोत. वाचनपाठचा पहिल्या भागमधील पाच वाचनपाठ रिथवी वाचेल, तिच्या मागे आपण वाचनपाठ वाचण्याचा सराव करूयात. नेहमीप्रमाणे अक्षर गट तीन मधील या अक्षरांवरून तयार झालेले हे सर्व वाचनपाठ याचे फोटो व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहे. रिथवी, वाचनपाठ वाच.
वाचन पाठ.
वाचन पाठ.
मालू तासाला आली.
मालू तासाला आली.
मालू ससा बघ.
मालू ससा बघ.
मालू मासा बघ.
मालू मासा बघ.
मालू पान बघ.
मालू पान बघ.
मालू ससा मासा पान बघ.
मालू ससा मासा पान बघ.
Very good. दुसरा वाचनपाठ शौर्य वाचेल. शौर्य वाच.
वाचन पाठ.
वाचन पाठ.
तबला.
तबला.
तबला बघ.
तबला बघ.
सुमन तबला बघ.
सुमन तबला बघ.
सुनील तबला बघ.
समीर तबला बघ.
छान शौर्य.
वाचन पाठ.
वाचन पाठ.
मानसी रानात आली.
मानसी रानात आली.
मालू मनू रानात आली का?
मालू मनू रानात आली का?
आली आली आली.
आली आली आली.
सुमन रानात आली का?
सुमन रानात आली का?
आली आली आली.
आली आली आली.
कुसुम रानात आली का?
कुसुम रानात आली का?
आली आली आली.
आली आली आली.
मानसी ताई.
मानसी ताई.
मालू मनू आली.
मालू मनू आली.
सुमन कुसुम आली.
सुमन कुसुम आली.
छान.
वाचन पाठ.
वाचन पाठ.
पपई.
पपई.
पपई बघा.
पपई बघा.
कुमार पपई बघ.
कुमार पपई बघ.
कुमार ती पपई काप.
कुमार ही पपई काप.
काकू मी पपई कापली.
काकू मी पपई कापली.
छान.
वाचन पाठ.
वाचन पाठ.
नुपूर रान बघ.
नुपूर रान बघ.
रानात बस.
रानात बस.
सरबत पी.
सरबत पी.
ताक पी.
ताक पी.
पाऊस आला, पाऊस आला.
पाऊस आला, पाऊस आला.
घरी चला, घरी चला.
घरी चला, घरी चला.
छान. अशा पद्धतीनं तुम्ही देखील हे वाचनपाठ वाचन करण्याचा सराव करा. नवीन वाचनपाठ पाहूयात पुढील व्हिडिओमध्ये.